प्रश्न 1. भारताचा राष्ट्रपिता कोण आहेत? ए. भगतसिंग, बी. पंडित नेहरू, सी. बाबासाहेब आंबेडकर, डी. महात्मा गांधी. तुमचं बरोबर उत्तर आहे डी. महात्मा गांधी. प्रश्न 2. भारतीय संविधान दिवस कोणता? ए. जानेवारी 26, बी. ऑगस्ट 15, सी. नोव्हेंबर 26, डी. मार्च 21. तुमचं बरोबर उत्तर आहे सी. नोव्हेंबर 26. प्रश्न 3. भारताचा राष्ट्रीय फूल कोणते आहे? ए. गुलाब, बी. कमळ, सी. जास्वंद, डी. मोगरा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. कमळ. प्रश्न 4. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? ए. महात्मा गांधी, बी. राजेंद्र प्रसाद, सी. जवाहरलाल नेहरू, डी. लाल बहादूर शास्त्री. तुमचं बरोबर उत्तर आहे सी. लाल बहादूर शास्त्री. प्रश्न 5. भारताची पहिली महिला पंतप्रधान कोण होत्या? ए. सुषमा स्वराज, बी. इंदिरा गांधी, सी. प्रतिभा पाटील, डी. मेनका गांधी. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. इंदिरा गांधी. प्रश्न 6. भारतीय लष्कर प्रमुख कोण असतो? ए. राष्ट्रपती, बी. गृहमंत्री, सी. पंतप्रधान, D. Chief of army staff. तुमचं बरोबर उत्तर आहे D. Chief of army staff. प्रश्न 7. संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना कधी झाली? ए. 1940, बी. 1945, सी. 1947, डी. 1950. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. 1945. प्रश्न 8. संविधान कधी अंमलात आले? ए. 15 ऑगस्ट 1947, बी. 26 जानेवारी 1950, सी. 26 नोव्हेंबर 1949, डी. 30 जानेवारी 1951.
तुमचं बरोबर उत्तर आहे बी 26 जानेवारी 1950. प्रश्न 9. सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ए पृथ्वी, बी मंगळ, सी बृहस्पती, डी शनी. तुमचं बरोबर उत्तर आहे सी बृहस्पती. प्रश्न 10. भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? A Yamuna, B Ganga, C Godavari, D Krishna. तुमचं बरोबर उत्तर आहे बी गंगा. प्रश्न 11. जागतिक पर्यावरण दिन कधी असतो? ए 5 जून, बी एप्रिल 22, सी 8 मार्च, डी 1 मे. तुमचं बरोबर उत्तर आहे ए 5 जून. प्रश्न 12. नाण्यांवरील सत्यमेव जयते हे वाक्य कोठून घेतले आहे? ए गीता, बी ऋग्वेद, सी उपनिषद, डी रामायण. तुमचं बरोबर उत्तर आहे सी उपनिषद.
प्रश्न 13. जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? ए महात्मा गांधी, बी जवाहरलाल नेहरू, सी लाल बहादूर शास्त्री, डी इंदिरा गांधी. तुमचं बरोबर उत्तर आहे सी लाल बहादूर शास्त्री. प्रश्न 14. राज्यघटनेत एकूण किती अनुच्छेद आहेत? ए 448, बी 420, सी 520, डी 350. तुमचं बरोबर उत्तर आहे ए 448. प्रश्न 15. माणसाच्या शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? ए हृदय, बी यकृत, सी त्वचा, डी फुफ्फुस. तुमचं बरोबर उत्तर आहे सी त्वचा. प्रश्न 16. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? ए रामनाथ कोविंद, बी प्रणव मुखर्जी, सी द्रौपदी मुर्मू, डी व्यंकय्या नायडू. तुमचं बरोबर उत्तर आहे सी द्रौपदी मुर्मू. प्रश्न 17. भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ए यमुना, बी गंगा, सी ब्रह्मपुत्र, डी सिंधू.
तुमचं बरोबर उत्तर आहे बी गंगा. प्रश्न 18. अजंठा लेणी कुठे आहेत? A Nashik, B Aurangabad, C Satara, D Kolhapur. तुमचं बरोबर उत्तर आहे बी औरंगाबाद. प्रश्न 19. 1857चा उठाव कशामुळे ओळखला जातो? ए शिक्षण चळवळ, बी औद्योगिक क्रांती, सी स्वातंत्र्याचे पहिले युद्ध, डी किसान बंड. तुमचं बरोबर उत्तर आहे सी स्वातंत्र्याचे पहिले युद्ध. प्रश्न 20. भारतीय संसद कोणत्या दोन सभागृहांपासून बनते? ए विधानसभा आणि विधान परिषद, बी लोकसभा आणि राज्यसभा, सी मंत्रिमंडळ आणि राष्ट्रपती, डी पंतप्रधान व न्यायालय. तुमचं बरोबर उत्तर आहे बी लोकसभा आणि राज्यसभा.